इचलकरंजी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता येणार असून पहिला महापौर काँग्रेस पक्षाचाच होईल असा विश्वास काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपणवार यांनी व्यक्त केला. इचलकरंजी मतदारसंघाच्या आढावा बैठकीनंतर काँग्रेस कार्यालयात ते बोलत होते. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सूचनेनुसार सर्व जिल्ह्यात काँग्रेस प्रभारींची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसचे माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपणवार यांची इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी नियुक्ती झाली आहे. त्यांनी या मतदारसंघाची आढावा बैठक आज काँग्रेस कमिटी कार्यालयात घेतली. तसंच इचलकरंजी महापालिका आणि विधानसभा मतदारसंघातील 2 जिल्हा परिषद आणि 4 पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी देशातील भयावह राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेसशिवाय पर्याय नाही असं स्पष्ट केलं. आगामी काळात नक्कीच काँग्रेसची पुन्हा एकदा सत्ता येईल, त्यासाठी कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचा विचार अधिक मजबूत करावा. निवडणुकीच्या तयारीला आत्तापासून काँग्रेस कार्यकर्त्यांनी लागावं, त्यामुळे जिल्हा परिषद तसंच महापालिकेतही काँग्रेस सत्तेत येईल असं रामहरी रुपणवार यांनी सांगितलं. स्वागत आणि प्रास्ताविक प्रदेश सरचिटणीस शशांक बावस्कर यांनी केलं. सूत्रसंचालन प्रमोद खुडे यांनी केलं. यावेळी शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केली. काँग्रेसचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती.